6 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1च्या सुमारास महाड शहरातील कुंभाराळ येथील सद्गुरू कृपा जनरल स्टोअर्स दुकानातील विजया चंदविलास शेठ या 69 वर्षीय वृद्ध महिलेची मती गुंग करून तिच्या अंगावरील लाखोंच्या किमतीचे सोन्याचे दागिने लंपास करून पळ काढलेल्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात नुकतेच महाड शहर पोलिसांना यश आले आहे. खादिम हुसेन सय्यद असे या आरोपीचं नाव असून 27 जानेवारी 2025 रोजी कल्याण येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. सदर आरोपी आंबिवली, इंदिरानगर, अर्चना पाटील चाळ, जिल्हा ठाणे येथील रहिवासी आहे. या आरोपीने या आधी देखील अन्य भागात अशा प्रकारच्या चोऱ्या केल्या असल्याचा पोलिसांना संशय असून चौकशी दरम्यान अजूनही काही चोरीच्या गुन्ह्यांची उकल होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. सद्यस्थितीत या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलिसांची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लवकरच हा चोरीचा मुद्देमाल त्याच्या मूळ मालकाला परत केला जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. महाड शहरातून दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आल्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त होत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.